अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या आजीव सभासदांची विशेष सर्वसाधारण सभा रविवार दिनांक एक डिसेंबर रोजी चांदू रेल्वे परिसरातील हॉटेल गोविंदवाडा येथील हॉलमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली त्यात सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस कालावधीसाठी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची निवड करण्यात आली यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षपदी मनोहर सुने राष्ट्रीय कार्याध्यक्षपदी युसुफ खान राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र भुरे प्रदीप जोशी राष्ट्रीय संघटक कैलास बापू देशमुख राष्ट्रीय सरचिटणीस सुरेश सवळे राष्ट्रीय चिटणीस अशोक पवार राष्ट्रीय महिला संघटक सौ जयश्री पंडागरे राष्ट्रीय कोषाध्यक्ष अशोक याऊल राष्ट्रीय प्रवक्ता माणिकराव ठाकरे राष्ट्रीय विधी सल्लागार सौ किरण भुते राष्ट्रीय सदस्य अंबादास सिनकर बाळासाहेब सोरगीवकर प्राध्यापक रवींद्र मेंढे अभिमन्यू भगत यांचा समावेश आहे तर महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष कैलास बापू देशमुख राज्य संघटक संजय कदम अंबादास सिंगकर राष्ट्रीय कार्यालय प्रमुखपदी बाबाराव खडसे यांची निवड करण्यात आली यावेळी पत्रकार संघाचे सर्व राज्य सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते या निवडीबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्ष होत आहे एस न्यूज महाराष्ट्रकरिता चांदू रेल्वेतून सहसंपादक राजू शिवणकर